नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. एक मुलगा आणि एक बापाची गोष्ट, गुरु शिष्याची प्रेरणादायी कथा. ही कथा प्रेम, शिस्त, शिकवण आणि आत्मबोध यावर आधारित आहे. कथेचे शीर्षक पित्याचा शिष्य, आत्मप्रकाशाची वाटचाल. भाग एक. गावातल्या शेवटच्या झाडाखाली. एका हिरव्यागार डोंगरावर वसलेल्या अंजने नावाच्या गावात शेतकी करणाऱ्या घरात जन्म झाला एक पोरगा. नाव त्याचं होतं सिद्धू. सिद्धूचा वडील गंगाधर गावातल्या सर्व लोकांसाठी एक बाबा, एक मार्गदर्शक आणि काहींसाठी गुरुसारखा होता. पण तो स्वतः कधीच कुणाला गुरु मानायला तयार नव्हता. गंगाधरने बालवयातच वारंवार संन्यासी, साधू, विद्वानांच्या सहवासात आयुष्य घालवलं होतं. त्याच्या वडिलांनी त्याला कठोरपणे शिकवलं आणि तेच त्याने आयुष्यभर अंगीकारलं. पण स्वतःच्या पोराला मात्र तो फार प्रेमानं वाढवत होता, किंचित लाडात. सिद्धू अतिशय चुणचुणीत पण थोडासा आळशी आणि अहंकारी होता. त्याला वाटे की त्याच्या वडिलांनी आयुष्यात जे केलं ते फार साधं आहे आणि तो त्यापेक्षा खूप पुढे जाईल. भाग दोन. शंकांचे बीज. एक दिवस सिद्धूने त्याच्या वडिलांना विचारलं, बाबा, तुम्ही इतकं ज्ञान कमावलं, लोकांचा सल्लागार झाला, पण काही मिळवलं का? तुम्ही गावातच राहिलात. मी शहरात जाईन, मोठं शिकेन आणि लोकांना शिकवेन. मी तुमच्यापेक्षा मोठा गुरु होईन. गंगाधर फक्त हसला. त्यानं काहीच उत्तर दिलं नाही. पण त्याच्या डोळ्यांत एक शांततेची जळमट पसरली होती, जणू तो सिद्धूच्या भविष्यकाळाचा आरसा पाहत होता. त्याने फक्त एक वाक्य म्हटलं, ज्ञान हे फक्त पुस्तकी नसतं बेटा, ते अनुभवातून फुलतं. पण तुझं म्हणणं बरोबर असेल, म्हणून एक प्रयोग करूया. कोणता प्रयोग? सिद्धूने विचारलं. आजपासून पुढच्या दहा वर्षांसाठी मी तुझा गुरु बनेन आणि तू माझा शिष्य. पण एक अट, या काळात तू बाहेर जाऊ शकणार नाहीस. तुझं शिक्षण, तुझं जीवन, सगळं इथेच माझ्या मार्गदर्शनाखाली. सिद्धूला वाटलं हा खेळच आहे. त्याने लगेच होकार दिला. भाग तीन. गुरु शिष्याचा प्रवास सुरू. सिद्धूचा पहिला धडा, शांतता. पहिल्या महिन्यात गंगाधरने त्याला रोज चार तास फक्त एका जागी डोळे बंद करून बसवून ठेवले. काही बोलायचं नाही, काही विचारायचं नाही. सिद्धू संतापला, कंटाळला, ओरडला. पण गंगाधर शांत राहिला. तुला वाटतं विचार करून माणूस मोठा होतो, पण विचाराच्या वर असतो नि शब्द अनुभव. तो अनुभवला की आत्मा जागृत होतो. दुसरा धडा, काम. गंगाधरने सिद्धूला शेतात राबायला लावलं. रात्रंदिवस श्रम. तो म्हणाला, ज्ञान आणि कष्ट यांचं नातं तुला कळलं की तुला स्वतःबद्दलचं ज्ञान मिळेल. सिद्धू चिडला, रडला, पण हळूहळू तो नांगराच्या मागे चालताना काहीतरी वेगळं जाणवू लागलं. जमिनीची ओल, हसणारी झाडं आणि श्रमातलं समाधान. तिसरा धडा, द्वेषावर विजय. एका दिवशी गावात एक नवा माणूस आला, भास्कर. तो गंगाधरचा जुना वैरी होता. त्याने खोटं बोलून गावात गंगाधरला बदनाम करायचं ठरवलं. सिद्धू संतापला. त्याला वाटलं जाऊन त्याला मारून टाकावं. पण गंगाधरने त्याला थांबवलं. जेव्हा तू रागानं काम करतोस तेव्हा तुझा शत्रू तुझा गुरु बनतो.
पण जेव्हा तू क्षमेनं वागतोस तेव्हा तू स्वतः गुरु होतोस. भाग चार, अहंकाराचं तुटणं. सात वर्ष झाली होती. सिद्धू आता संयमी, धीरगंभीर, पण अद्याप काहीतरी शोधत होता. एका रात्री त्याने वडिलांना विचारलं, बाबा, मी इतकी वर्षे शिकलो, पण आत काहीतरी पूर्ण नाही वाटत. हे ज्ञान संपत का कधी? गंगाधर हसला, बाळा, ज्ञान म्हणजे नदी आहे, जेवढं प्यावं तेवढी तहान वाढते. आणि एक दिवस येतो जिथे तू त्या नदीत मिसळून जातोस. सिद्धूने डोळे मिटले. त्याला जाणवलं की खरं ज्ञान म्हणजे स्वतःच विसरून जाणं. भाग पाच, अंतिम परीक्षा. दहा वर्ष पूर्ण होत आली होती. गंगाधरने एक दिवस सिद्धूला सांगितलं, उद्या सकाळी तू या गावातून निघून जा. या काळात जे शिकलास त्याचा उपयोग बाहेरच्या जगात कर. सिद्धू गोंधळला, बाबा, आता मी इथून जाणं म्हणजे तुम्हाला सोडून जाणं आहे. गंगाधर हसला, माझा खरा शिष्य तोच आहे जो गुरुला सोडूनही त्याचा मार्ग अनुसरतो. पुढच्या दिवशी सिद्धू निघाला. गावाच्या बाहेर तो वळून पाहत होता. त्याच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्याचं मन शांत होतं. भाग सहा, ज्ञानाचा नवा दीप. शहरात सिद्धूने एक आश्रम सुरू केला, पण त्याने कधीही स्वतःला गुरु म्हटलं नाही. तो फक्त एक साधक म्हणवून घेत असे. त्याच्या आजूबाजूला असायचे विद्यार्थी, श्रम करणारे तरुण आणि आयुष्यात हरवलेले वृद्ध. त्याने सांगितलेले धडे: शांतता ही शक्ती आहे, कष्ट हे गुरुत्व आहे, क्षमा ही आत्म्याची ओळख आहे. लोक त्याला विचारायचे, तुमचा गुरु कोण होता? तो डोळे मिटून म्हणायचा, माझा गुरु माझे वडील होते. त्यांनी मला न सांगता माझं आयुष्य शिकवलं आणि माझ्या अहंकारावर विजय मिळवून दिला. शेवट, गुरु शिष्याचं अंतिम मिलन. अनेक वर्षांनी सिद्धू परत गावी आला. वडील आता वृद्ध झाले होते. झाडाखाली बसले होते जिथे एकेकाळी पहिला धडा शिकवला होता. सिद्धू गंगाधरच्या पाया पडला. गंगाधर म्हणाला, आज तू माझा शिष्य नाहीस, आज तू माझा गुरु झालास. कारण खरा शिष्य तोच जो एका दिवसाला स्वतः गुरु होतो. दोघांचे डोळे पाणावले. तात्पर्य, ही कथा सांगते की गुरु हा नेहमी वेगळा नसतो. तो कधी आपल्या घरात आपल्या बाबांच्या रूपात असतो. आणि शिष्यही केवळ शिकणारा नसतो, तो एक दिवस शिकवायला पात्र होतो. परंतु हे सगळं फक्त अनुभव आणि समर्पणानेच शक्य होतं. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. आता भेटूया पुढच्या आपण नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवीन गोष्ट घेऊन. यात तुम्हाला अजून नवीन गोष्ट कोणती आवडेल ऐकायला नक्की सांगा. पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.